राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईबचं बटन इथं असतं आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवायचं की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो. थोडा वेळ कमी मिळतो म्हणून तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी देऊ शकत नाही, परंतु जसं मला वेळ मिळतो ना सगळ्या भावांच्या प्रश्नाचे उत्तर मी देतोय, सगळ्यांचे मेलचे मी रिप्लाय देतोय, इंस्टाग्रामला मला मेसेज करतात त्याचे पण मी तुम्हाला उत्तरं देतोय. सुरुवातपासनं जे काही खरं आहे ना ते तुम्हाला मी दाखवत आलोय. आजचा मुद्दा ना असा आहे ना की जे माझ्यासोबत होतं ना मी तुम्हाला ते सांगतोय, कारण की तुमच्यासोबत पण असंच होणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडले ना लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. 25 पासून तर 1 तारखेपर्यंत इथे पगार येते, तर 25 ते 1 तर जे कोणाचे नातेवाईक जर इथे असले नाही ते इथे असतात, कोणाचा भाऊ असेल, कोणाचा मित्र असेल, कोणाचा नातेवाईक रिलेशनमधला कोणी असेल बाहेरच्या देशामध्ये, बराबर 25 ते 1 तारखेपर्यंत त्यांना त्यांची खूप आठवण येते. का आठवण येते माहिती आहे का? आठवण काय येते? कारण की पगार येते. पगार जेव्हा आली ना जवळजवळ तेव्हा तुम्हाला सगळे आठवण करतील, जेवलास का, जेवलास का, कामावरनं आलास का, खाल्लंय का, जेवण बनवलंस का, कसं काम आहे, गरमी आहे का, ऊन आहे का, काम किती आहे, काम जास्त आहे का, असे फोन येतील आणि मग मागतील पैसे. का माहिती आहे का, हे सगळं पैशाचा खेळ आहे. आणि जेव्हा तुम्ही त्यांना काही मदत करायची असली, तुम्ही जर मदत केली काही पैशाने 5,000, 10,000, 20,000 अशी मदत केली, त्यांचं काम पूर्ण झालं, मग ते इकडल्या भाषेमध्ये काय म्हणतात माहिती आहे का, खल्ली बल्ली, खल्ली बल्ली म्हणतात इकडे. म्हणजे मग नंतर खल्ली बल्ली, मग नंतर तुम्हाला ते विचारणार नाही काम आहे का, जेवलास का, झोपलास का, काय काम करतोय, काम जास्त आहे का, गरमी आहे का, काही त्यांना काही फरक पडत नाही आहे ह्या गोष्टीनं. UAE असंच आहे, जेवढे बी गल्फच्या देशात राहतात ना, Saudi, Oman, Qatar, Bahrain, Dubai, या UAEमध्ये युनायटेड स्टेट अरब इमारातमध्ये पण जेवढे राहतात ना, इंडिया असो, पाकिस्तान असो, बांगलादेश असो, कुठला पण असो, त्यांच्यासोबत सेम परिस्थिती अशी आहे. तर तुम्ही एक काम करू नका, जर तुम्ही दुबईला आलात ना, काही तुम्ही जे डोक्यात जे स्वप्न घेऊन तुम्ही आलात ना ते स्वप्न पूर्ण करा. इथं आल्यानंतर ना सगळ्यांची फॅमिली अशी नाही आहे, परंतु काही लोकांची फॅमिली अशी आहे ना की त्यांना ते तुमच्याशी काही घेणं देणं नाही आहे, म्हणजे त्यांना फक्त तुमच्याकडनं पैसे घ्यायचे आहेत. काही बी हॉस्पिटलचं नाव करून किंवा गाडीचा हप्ता म्हणून किंवा काही पर्सनल मदत म्हणून काही ना काही म्हणून नाही का तुम्हाला ते फॅमिलीमध्ये तुमच्याकडनं पैसे उकळून घेणार, तुम्ही पण देणार. परंतु जेव्हा तुम्हाला जर गरज पडली पैशाची, मग तुमच्यासोबत भांडणं करणार, तुमचे फोन उचलणार नाही, म्हणजे तुम्हाला मजबूर करणार की तुम्ही काहीतरी येडंवाकडं त्यांना बोला, म्हणजे तुमचे संबंध खराब होणार.
तर पैसे देऊन संबंध खराब करण्यापेक्षा ना पैसेच द्यायचे नाही आहे. दुबईमध्ये आलात ना, एक मला शिकायला मिळालं इथं, कोण कोणाचा नाही आहे, कोणी भाऊ भाऊ भावाचा नाही आहे, बहीण भावाची नाही आहे, कोणी कोणाचा नाही आहे. इथे फक्त लुटायसाठी असतं, फक्त लुटायसाठी हे मायाजाळ आहे, गावच्या भाषेत म्हणतात मायाजाळ. फक्त पैसे घेण्यासाठी फक्त तुम्ही आहात. तुम्ही जर पैसे देणं बंद केलेत ना तर तुम्हाला कोणी विचारणार पण नाही आहे की तू काय करतोस इथे, तुला काम आहे का, तुला काय घ्यायचं आहे, काही खाल्लंस का, कसा राहतोस, गरमी आहे का, कोणाला काही घेणं देणं नाही आहे, फक्त पैशाची घेणं देणं आहे. तर तुम्ही जर इथं आलात ना नवीन, इथं या, काम करा, काही स्वप्न आहेत ना, तुम्ही कोणासाठी आलता? सगळ्या फॅमिली अशा नाही आहेत, काही लोकांच्या फॅमिली सांगितलं मी. तुम्ही कायसाठी आलता? तुम्हाला घर घ्यायचं आहे, शेती घ्यायची, तुम्हाला घर घ्यायचं आहे, प्लॉट घ्यायचं आहे, काही लग्न करा, तेच करा तुम्ही. इथे कुठल्या नातेवाईकाला ना कुठल्या लांबच्या मित्राला कोणाला पैसे द्यायची गरज नाही आहे. एक रुपया पण देऊ नका कोणाला. मी देऊन बसलो जवळपास इकडनं, मी एवढे पैसे देऊन बसलो आहे माझ्या परिवारामध्ये. म्हणजे त्यांना समजलं की आता पैसे मागणार आहे म्हणून ऑटोमॅटिक ते संबंध आपल्याशी खराब करणार, म्हणजे एवढे संबंध खराब होणार. त्याच्यामुळे म्हणतो पैसा देऊन तोंड वाकडे करण्यापेक्षा ना पैसाच देऊ नका. जवरक तुम्ही पैसा देसान चौरक सगळं चांगलं आहे, जवरक पैसा नाही चौरक काही नाही. तर भावांनो, हे जे आहे ना, हे UAE सांगितलं मी तुम्हाला. सगळ्यांच्या फॅमिली अशा नाही आहेत, परंतु काही लोकांच्या फॅमिली अशा आहेत. माझी पण फॅमिली अशीच आहे. कारण की तुम्ही फक्त इकडनं पैसे द्यायचे आणि तुम्हाला काही रिटर्न मिळणार नाही आहे. तर तुम्ही काय करा माहिती आहे का, याच्यानंतर तुम्ही जर दुबईमध्ये आलात ना, एकाला पण एक रुपया पण द्यायचा नाही इकडनं, एक रुपया द्यायचा नाही कोणाला. तुमचे पैसे तुम्हीच ठेवा, तुमच्या परिवारामध्ये तुम्हाला काही स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करा. भावांनो, ही जे काय मी व्हिडिओमध्ये बोललो आहे ना, तर ही रिअल स्टोरी आहे, हे घडलेलं आहे, असं हे घडलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय. जर तुम्हाला हे जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल ना, जर तुमच्यासोबत पण असंच जर होत असेल ना, तर कमेंट करा, कमेंट करा. आणि जर माझा जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.